सारखी छोटी छोटी मुलं जी असतात, ज्या मुलांना हे शिक्षक त्यांच्या गुरुकृपेनं, प्रेरणेनं, स्फूर्तीनं काहीतरी बनवायचा प्रयत्न करतात, भली ती मुलं वकील होतील, इंजिनियर होतील किंवा आता हे सीओ साहेब बसलेत, अशा छोट्या खेड्यातनं आला मुलांना जी काही एक चांगली संधी मिळते, ती संधी प्राप्त करून देण्याचं कार्यक्रम, मोठं कार्यक्रम.
हां मॅडम, कार्यक्रमाला आलो तासगाव नगरपरिषद बक्षीस हो.
मी नेहमी किशोर गायकवाड सरांना म्हणत असतो की एखाद्याला राजा करणं सोपं असतं, एखाद्याला डॉक्टर करणं सोपं असतं किंवा वकील इंजिनियर करणं सोपं असतं, पण शिक्षक होणं अवघड असतं.
पुस्तकं माझी थोडी असतील तर हां. ओके, जाताना घेऊन जातो. ओके, thank you.
कारण शिक्षक होणं आणि अशा एखाद्या छोट्या सामान्य मुलांना, आता सर सांगत होते की ही सगळी जी मुलं आहेत ती अतिशय सामान्य वर्गातून आलेली मुलं आहेत आणि त्या मुलांच्यामध्ये कोचिंग क्लास किंवा असं मोठ्या सोयी जिथं नाही आहेत अशा ठिकाणी या शिक्षक मित्रांनी किंवा शिक्षक वृंदानं काम करून या मुलांच्यातला जो काही त्यांच्यात.